नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 26 मार्च, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा जुना म्हैस मार्केट दाखवतो आहे. तर सध्या मित्रांनो म्हशींचा बाजारामध्ये जबरदस्त शांतता आहे. म्हशी तर बाजारामध्ये कमीच आहेत मित्रांनो, पण शांतता पण तेवढीच आहे. घेणारेच नाही मित्रांनो सध्या मार्केटमध्ये. आणि उन्हाळ्याचे मित्रांनो काही पण म्हशींची किमती वगैरे व्यापारी पण सांगतात, त्यामुळे घेणाऱ्यांची बी संख्या कमी मित्रांनो. तर बघू मित्रांनो, इथले काही व्यापारी आहे, काही जे त्यांनी किमती वगैरे सांगितल्या तर तुम्हाला किमती दाखवणार आहे म्हशींच्या, नाही तर मग पुरा तुम्हाला बाजारातल्या म्हशी दाखवणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ही साजिद भाईची दावण आहे मित्रांनो. ये क्या दूध है क्या इसको?
14 लीटर 15 लीटर दूध।
14-15 लीटर दूध चालू है. क्या कीमत है इसकी?
170।
1.70 बोलने की.
दूसरा ही जापा है, बड़ी जापा गिर प्योर
दूसरा जापा है, बड़ी गिर पाड़ी, प्योर गिर जाफर है, बहुत बड़ी भैंस है.
और गिर जापा
अरे वाह, एक नंबर की क्वालिटी. ये वाली साजिद भाई
उसको 14 लीटर दूध है, 14 नहीं पर 13 लीटर पक्का है, 11 लीटर।
13 पक्का है गारंटी से.
हाँ गारंटी से।
क्या बोलने की उसके कितने?
1.40।
1.40 इसके.
उसको ठीक है,
इसको चीकी
उसको 10 लीटर दूध है।
उसकी 10 लीटर दूध है उसको.
उसका बच्चा मर गया, 10 लीटर दूध है।
10 लीटर दूध है.
उसके बाजू वाले कच्चे दूध वाले हैं।
10. अभी मैं क्या बोलूँ, 10 से ऊपर वाली कितने तक मिलेगी?
जैसी भैंस 1.10, 1.20, 1.40 जैसी छोटी रही तो कम रेट में मिलेंगी।
ऐसी जो उस रेट में मिलेगी जी. छोटी मिली तो कम रेट में मिलेगी. सध्या कैसा चल रहा है मार्केट?
अभी तो बाजार अच्छा चल रहा है।
अच्छा चल रहा है क्या? जी जी. तर मित्रांनो तुम्हाला या सर्व दुधाच्या म्हशी मित्रांनो, या तोलावरच्या नाही,
ठीक है, यहाँ उसमें पगड़ी नहीं है दादा, पगड़ी ऐसी।
10 लिटरची जी म्हशी मित्रांनो, आपण त्यांना विचारलं 1.10, 1 लाख, 1.15, 1.20 अशा किमतीच्या म्हशी मित्रांनो. क्वालिटी बघा मित्रांनो म्हशींची तुम्ही फक्त. दूध की गारंटी रहेगी,
हाँ माल गारंटी वाला मिलेंगे आप 100%।
सब गारंटी का माल मिलेगा,
जो जबान दूंगा वो माल निकले।
जैसी रहेगी वैसा माल, जबान पे बिकता अपना माल.
हाँ जबान।
तर मित्रांनो तुम्हाला साजिदभाईकडे दुधाची म्हशीची गॅरंटी वगैरे भेटेल. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर साजिदभाई यांची संपर्क करा. मित्रांनो, यांच्याकडे तुम्हाला मोठ्या मापाच्या जाफराबादी बघू शकता, म्हशींची क्वालिटी वगैरे, मोठ्या मापाच्या जाफराबादी म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो.
आणि इकडं पण काही तुम्हाला भरपूर व्यापारी आहे मित्रांनो. इथं 30-30, 40-40, काही काही 60-60 वर्षाच्या जुन्या दावणी. जी समोरची दावणी मित्रांनो, ही पोपटभाई यांची दावणी, 60 वर्ष जुनी दावणी मित्रांनो ही. इथं तुम्हाला दुधाची गॅरंटी वगैरे भेटते मित्रांनो. मीना बाजारामध्ये भेटत नाही गॅरंटी वगैरे. तिथं जागेवर तुम्ही जेव्हा चेक करावं लागते म्हैस मित्रांनो. जर म्हशीमध्ये काही खराबी निघली मित्रांनो, काही म्हशीमध्ये काही निघालं तर ते काही परत वगैरे घेत नाही. तर कसं आहे, थोडं गॅरंटीचा माल असतो मित्रांनो. नेहमीची दावणी यांची. तिथं कसं एक दावण कुठं, एक दावण एक दिवशी कुठं दावण, इथं असं नाही मित्रांनो. यांची नेहमीची दावण आहे, नावावर दावण चालते इथं. हे बघा मित्रांनो, क्वालिटी बघतो.
ऐसी अपनी साइड नहीं है. मैं उसको बोला 3 लाख नहीं, आधा रुपया दे जो, आधा तीन टुकड़े में दे जो. उसके पास अपन रोकड़ा नहीं मांग सकते तो भाई जूना आदमी है, सब पैसा इधर रखो ऐसा तो नहीं बोल सकते.
तर क्वालिटी बघू शकता मित्रांनो मोठी म्हशीची, मोठ्या मापाच्या जाफराबादी जातीच्या म्हशी. जबरदस्त शांतता आहे मित्रांनो बाजारामध्ये, एकदम शांतता आहे सध्या.
यायला सर तुमच्याच पावसाळ्यात आपल्या भाकड्या पडून जातील, सावळल्या बी जातील. ते काय करतो ते भाकरच्या मागं?
तर मित्रांनो, इथले जे व्यापारी ते काय एवढा जास्त करून किमती सांगणार, एक दोन म्हशींची अंदाजे किंमत सांगून देतो मित्रांनो, 1.60, 1.40. जर तुम्हाला म्हशीच घ्यायची असेल तरी तर बाजारात या मित्रांनो. जबरदस्त शांतता आहे बाजारामध्ये, वाटत नाही मित्रांनो बाजार आहे असा आज. जसं इतर दिवस असतं मित्रांनो तसं वाटतंय आज. काय मित्रांनो, दुष्काळी यावर्षी दुष्काळी परिस्थितीमुळे आता घेऊन पण त्यांना चाराची सोय पाहिजे. ज्यांच्याकडे सोय वगैरे मित्रांनो चाऱ्यांची, आता तेच म्हशी घेत आहे. त्यांचा नेहमीचा दूध व्यवसाय आहे तो. धुळे मार्केटमध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त करून जाफराबादीच जाती पाहायला भेटतील. मुरा वगैरेचे एक दोन व्यापारी मित्रांनो इथले जे अनस भाई आहे तेच मुरा म्हशी वगैरे हरियाणाहून आणता मित्रांनो. बाकीचे सर तुम्हाला गुजरातचं मॉडेल आहे मित्रांनो जाफराबादी म्हशींचं. तुम्हाला परत दाखवतो मित्रांनो पूर्ण बाजार.
बघा मित्रांनो, क्वालिटी म्हशीची, मोठ्या मोठ्या मापाच्या तबेल्याच्या म्हशी मित्रांनो. विषय असा आहे मित्रांनो, सध्या आता कसं आहे, उन्हाळ्यामुळे ना चारा तर नाही, ज्यांच्याकडे चारा वगैरे ते आता घेत आहे म्हशी. आता ज्यांच्याकडे नाही, आता एवढी महागडी म्हैस 1.40 1.5 लाख रुपयाची म्हैस घ्यायची आणि तिला पण घरी चारा वगैरे व्यवस्थित राहील तरच ती दूध देईल मित्रांनो. इथं एवढी गर्दी असते मित्रांनो सीझनमध्ये जबरदस्त, इथं व्हिडिओ बनवता येत नाही एवढी गर्दी असते. पण सध्या इथं आता काही नाही, एकदम शांतता आहे, बहुत शांतता आहे ना अभी. तरी तुमच्या कमेंट्स असतात की आम्हाला जुना बाजार दाखवा, जुना बाजार. तसा तर आज इच्छा नव्हती मित्रांनो जुना बाजार बनवण्याची, व्हिडिओ बनवायची, पण खास करून तुमची कमेंट्स असतात की आम्हाला दाखवा दाखवा, खास करून तुमच्यासाठी दाखवतोय मित्रांनो. आता आपल्यातले बरेच शेतकरी मित्र ते व्हिडिओ पाहता पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. तर तुमच्यासाठी मित्रांनो एवढा उन्हातान्हामध्ये फिरतो बाजारामध्ये, तरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओला लाईक करत नाही. तर तुम्हाला काही मुरा म्हशीची एक दावण दाखवतो मित्रांनो, इथले व्यापारी. तर मित्रांनो ही मुरा म्हशींची दावण आहे अनसभाई यांची. या सर्व हरियाणाकडच्या मुरा आहे मित्रांनो, हरियाणाकडच्या. मागच्या बाजाराच्या आपण त्यांचा किमतीचा एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, जर तो बघितला नसेल तर तो पण बघू शकता तुम्ही. तर चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या बाजाराला.